जय गजानन.
जय गजानन.
काय नाव महाराज तुमचं?
माझं नाव शिवाजी महाराज शेळके, मुक्काम आसोला जहागीर, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, सिंदखेड राजा मतदारसंघात राहतो मी. माझी अशी हिस्ट्री आहे की मी 20 वर्ष झाले चार चाकीचा प्रवास केलेला नाही. ST, काळ्या पिवळी, ट्रक, टेम्पोत कुठल्याही वाहनात बसत नाही. चालता चालता जी मोटरसायकल भेटन त्या गाडीनं मी प्रवास करतोय. आणि आत्ता मागच्या आठवड्यामध्ये इथून सिंदखेड राजावरून मी जरांगे पाटलाच्या गावाला गेलो. तिथं त्यांची माहिती घेऊन जरांगे पाटलावर एक गीत तयार केलं. तिथून त्यांच्या मातोरी गाव आहे त्या गावात गेलो. त्यांचे काका भालकेश्वर गडावर राहतात, त्यांची समाधी आहे, तिथं गेलो. तिथं माझा मुक्काम झाला. भगवानगडला गेलो, बीड जिल्ह्यामध्ये भगवान बाबा दर्शन घेतलं. तिथून मच्छिंद्रगडाला गेलो, गहिनीनाथ गडाला गेलो, तिथं दर्शन घेऊन नारायणगडाला गेलो आणि नारायणगडावरून सनी मी घरी आलो. एक रुपयाही खिशात नसताना, एक रुपया कोणाला मागितलाही नाही आणि माझ्यासोबतही नव्हता. तिथून माहूरगडाला गेलो. माहूरगडावरून सनी पूर्ण दर्शन घेऊन अनुसया मातेचं, दत्तात्रय माऊलीचं दर्शन घेऊन, रेणुका मातेचं दर्शन घेऊन औंढा नागनाथला गेलो.
हां. नाही.
औंढा नागनाथून नांदेडला गेलो.
काय माहीत.
नांदेडला दर्शन करून सनी नामदेवरायाचं गाव नरसी म्हणून तिथं आलो.
हो, येतो येतो.
नामदेवरायाचं दर्शन घेतलं, नामदेवरायाचं गाव, त्यांचं घर बघितलं, भक्त प्रल्हादाचं घर बघितलं आणि तिथून सनी लोणी येथे सखाराम बाबा यांचं दर्शन घेऊन सनी आणि ही सर्व माहिती गोळा करत करत मी लोणार येथून सनी मारुतीरायाचं दर्शन घेऊन सिंदखेड राजा येथे आलो.
ठीक आहे, येतो. भेटतो.
मला या सर्व माहितीवर एक पुस्तक तयार करायचं आहे. आणि आपल्या आळंदी येथे एक रोहन नावाचा मुलगा चौथ्या वर्गातला पूर्ण ज्ञानेश्वरी 9045व्या त्याच्या मुखपाठ आहे, त्याची माहिती मला मिळाली. असा हा चौथ्या वर्गातला मुलगा मुखपाठ माहिती करणारा, वाचन करणारा ज्ञानेश्वरी, अशी माहिती बोधनखेडच्या जनार्दन स्वामीच्या आश्रमावर आम्हाला शांतिगिरी माधवगिरी बाबाच्या मुखातून आम्हाला मिळाली. आणि माझा हा उपक्रम जिवंत आहे तोपर्यंत मी कुठल्याही ST काळ्या पिवळी आणि ट्रक टेम्पोमध्ये बसत नाही. नर्मदा पुराणाचं भागवत करतो आहे आणि सामाजिक सेवा सर्व सप्ते असेल, लग्नकार्य असेल, सर्व ठिकाणी मी सामाजिक सेवा करतो. मला कोणाच्याही कशाची पैसे आदल्याची अपेक्षा नाही. हा माझा बचपनापासूनचा, चौथ्या वर्गापासूनचा माझा संकल्प आहे. आणि आता माझं ऑपरेशन झालेलं आहे, मला एकच किडनी आहे. मी तरीसुद्धा मी सेवा सोडलेली नाही. 45 वर्ष झाले चौथ्या वर्गापासून आजपर्यंत सेवा करतो आहे. आणि या भगवंताच्या चरणी मला देह ठेवेपर्यंत मला सेवा करायची आहे, हा माझा उद्देश आहे. जय गजानन, जय गजानन, जय श्रीरामचंद्र भगवान की जय. आणि अयोध्येवर सुद्धा श्रीराम प्रभूवर मी गीत तयार केलेलं आहे.
आणि मुलांचे लग्न होत नाही, त्याच्यावर एक गीत तयार केलेलं आहे. पहिल्या वर्गापासून मायबाप पैसे देतात मुलांना, कसे मुलं बिघडतात त्याच्यावर असे गीत करू लागलो मी. 21 तारखेला, 21 जानेवारीपासून हे गीतं करू लागलो. पूर्ण महाराष्ट्रभर गीतं चालू आहेत माझे.